बाप रे बाप,
अरे हो,
cutter.
हे किती मोठा.
Hello guys, welcome back to new blog. आणि आता वाजले 9. आता उठलो, थोडा वेळ झाला
तिकडे पाऊस सुरू आहे का?
आणि बाहेर अशी खतरनाक विजा होऊन राहिल्या का विचारू नका.
जाऊन राहिला.
असं पडली पडली, बेकार
बापरे. तिकडे दरवाजा लाव बरं.
बेकार वीज. तर सकाळी सकाळी असं कडकड कडकड आवाज येऊन राहिले ते म्हटलं आवाज आहे का ह्याचा? आभाळ तर खुल्ला आहे पण विजा खूप होऊन राहिल्या. नागपूरमध्ये तसे बिनमोसम बरसात जास्त होते.
तोंडाला बांधायचं होतं आई.
तर आता जस्ट उठलो, चहा पितो आणि इकडचा मोसम खुल्ला आहे, तिकडे जरा काळा काळा झाला आहे. आवाज पाहू शकता तुम्ही. तर आता बनवतो चहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या आणि जुने असाल तर ब्लॉग बघत जा, ठीक आहे. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye
आज बेकार मोसम आहे, सांगतो बाय बाय.
bye bye.
ऑइली ऑइली काऊन दिसते.
नाही, मी आता ते झोपेतून
तर खतरनाक मोसम झाला एक नंबर. सकाळी सकाळी
डेंजर. आणि या वर्षामध्ये ना विजा एवढ्या बेकार होऊन राहिलाय की म्हणजे लाल लाल लाल.
सकाळी झोपलो तर धडधड धडधड आवाज येऊन वाटलं मोठा ट्रकचाही आवाज येते तिथून रोडवरून.
नाही, मला माहिती होतं वीज आभाळ बरोबर करत होत्या आणि मी खिडकीकडे बघितलं ना, असा अंधार दिसत.
पण रात्री तर नव्हतं मोसम तसा, रात्री तर नव्हता मोसम असा.
लॅपटॉप खाली ठेवला का?
पाऊस सुरू झालेला आहे पण वाटत तर नाही यार.
त्या वाटायला
पण खुल्लेच तर आहे पुन्हा आभाळ. हे काय इकडचं पुन्हा आभाळ खुल्लं आहे ना.
आभाळ मस्त आहे. सकाळची वेळ आहे ना, म्हणून
झरझर, अरे अरे बेमोसम बरसात, पाऊस पाहणं भयंकर. किती मोठे मोठे थेंब आहे पाहू शकता तुम्ही. बाप रे बाप, दुबईची जशी हालत झाली. हो हो, बाप रे बाप,
अरे हो,
कटर.
हे किती मोठा थेंब आहे पाण्याचा,
हो ना, बाप रे बाप,
बर्फासारखा थेंब पडत आहे.
पाऊस होणार आहे म्हणून.
आता कोणता किती दिवसापासून पाऊस पडूनच राहिला,
नाही ना, 3 दिवसा पहिले सांगितलं होतं, पण 3 दिवसा पहिले सांगितलं होतं आणि 3 दिवस फ्रीमध्ये भेटले.
4-5 दिवसाआधी तर खूप पाऊस. Buy one get one
<laughs> Buy one get one offer चालू होता, ऑफर चालू होता पावसाचा. मी आता चहा बनवू का?
buy one get one offer, गरमागरम चाय विथ ब्रेड.
चहा बनवू का?
आणि सोबत आज बनवणार मी.
ठीक आहे. ओ शीट मॅन, लाईन गेली.
So welcome back to new blog. तर सकाळी सकाळी गौरवनी दाखवलं तुम्हाला, पाऊस सुरू होता बाहेर आणि वातावरण तर एवढं भयंकर आहे, आज आभाळ आभाळ आहे आणि सोबतच पाऊस पण झाला, विजा पण एवढ्या होत्या की भयंकर होत्या. आणि मी आता इथे मोबाईल स्टँडवर लावून देते, कारण माझे व्हायचे आहे कामं. आणि कामं म्हणजे आज बऱ्याच दिवसानंतर गौरवनी म्हटलं की मला मेंदूवडा खायचा आहे, तर चला म्हटलं मेंदूवडे बनवूया. तर त्याआधी म्हटलं थोडा काल सांबार आणला होता, तो तसाच ठेवला फ्रीजमध्ये, साफ करून घेते म्हटलं, कारण मग राहिला की राहून जातो तसंच आणि मग परत तो चिमल्यासारखा होऊन जाईल म्हटलं. आणि ऑलमोस्ट चिमल्यासारखा झाला तो, कारण काल आणल्यावर कालच क्लीन करायचा होता. जी डाळ आहे ती मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे आणि इकडे चिंच टाकून ठेवलेली आहे. एक मिनिट, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कारण तसं दिसणार नाही. तर इकडे मी डाळ जी आहे ती मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे पूर्ण आणि इकडे मी चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे सांबारसाठी. आणि सांबार मसाला पण आणला होता मी, होता माझ्याकडे फ्रीजमध्ये, जो आता मागेच आणला होता मी लास्ट टाईम डीमार्टमधनं, पण यूज केलाच नाही एक पणदा, खूपदा बनवते बनवते राहूनच जातं. तर इकडे मी सांबार आणला होता काल, तर थोडा चिमल्यासारखा झाला हा सांबार, कारण कालच क्लीन करायचा होता पण काल राहून गेला क्लीन करायचा, तर आता क्लीन करून टाकते छान मस्त आणि डब्यामध्ये पॅक करून ठेवून देते फ्रीजमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही बी रोल एन्जॉय करा. आणि मी इकडे सांबारसाठी कुकर लावून दिलेला आहे, तोपर्यंत सांबार होतो आणि इकडे हा सांबार साफ करते मी.
A few moments later.
तर गाईज आंघोळ वगैरे झाली थोड्या वेळ आधी आणि पूजा वगैरे झाली, मस्तपैकी मेंदूवडे आणि सांबार बनवलेला होता. तर गौरवनी खाल्ला आणि माझा व्हायचंच आहे नाश्ता, कारण भांडे वगैरे धुवायचे थोडे, तर ते धुवून घेते म्हटलं नाश्त्याचे वगैरे.
आणि आजच मी कपडे धुतले खूप सारे, इकडे इकडे आणि परत इथे टाकले, तिथे टाकले, काही इथे टाकले, सगळे कपडे धुतले मी आज. आणि काही आतमध्ये पण मी नेऊन टाकलेले आहे. तर मी एवढे कपडे धुतले आणि आभाळ एवढं गडगड करत आहे, बापरे. आता मला विचारायला लागेल एवढे कपडे कुठे टाकू, आता बघू, आता थोडा वेळ सुकू देते, म्हणजे टी शर्ट्स वगैरे जे पातळ पातळ कपडे आहे ते सुकून जाईल हवेने. सो म्हणून म्हटलं थोडा वेळ राहू देते, जसं पाऊस यायला सुरू झालं की मग मी उचलून घेऊन येईन. तर मी अजूनपर्यंत फ्रेश व्हायचीच आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झाली माझी, तर तयारी वगैरे व्हायचीच आहे. तयारी म्हणजे तेच आपलं गंध पावडर, टिकली, टिक्का आहे काय ते सगळं लावायचं आहे, कारण मला थोडे भांडे धुवायचे होते, ते म्हटलं मी आता भांडे धुवून घेते, थोडेच आहे जे की मी नाश्त्याचं वगैरे बनवलं त्याचे. आणि आज ते साहेब येणार आहे रूमवर, थोडं काम आहे. आणि आज मस्तपैकी मी मरून कुर्ती घातली आहे, तर त्याच कारणाने मी आज कुर्ता घातलेला आहे आणि ब्लॅक लॅगिन घातलेली आहे. सो ही कुर्ती मी घेतली होती मॅक्समधनं. आता लास्ट टाईम मी जेव्हा, आता मला असं वाटतं मी गेली कधी, आता एवढ्यातच कधीतरी गेली मी, शायद मी ब्लॉग पण टाकला असेल त्याचा. तर अशी आहे ही मरून कुर्ती आणि छान मस्तपैकी आहे, एकदम कॉटन मटेरियल आहे. तर मॅक्समधनं घेतली. आणि मिररवर बघा गौरवनी किती घाण करून ठेवला आहे, मी क्लीन पण नाही केला आवडत, तर आता क्लीन करून घेते. आणि अशी आहे आणि ब्लॅक लॅगिन घातलेली आहे मी, तर छान वाटत आहे. आज मी म्हटलं चला आज कुर्ती वेअर करावं, कारण आज ते साहेब वगैरे येत आहे आणि चांगला पण नाही वाटणार टी शर्टवर. सो म्हणून मस्त थंडी हवा सुटलेली आहे. वाव, हे बघा झाडं आलं तर पूर्ण. वाव, नॅचरल हवा इतकी छान वाटते ना की एसीची हवा काहीच नाही वाटत. आणि फॅन कूलरची हवा तर आपण रोज रोज घेऊन बोर होतो, पण अशी थंडी हवा आली की खूप मस्त वाटतं एकदम. काय मस्त हवा सुरू आहे. आणि आभाळही खूप गडगड करते. आता टी शर्ट्स वगैरे सगळ्या वाळलेल्या काढून घ्यावं लागेल. तसं वाळलं तर काहीच नाही, पण आशा होती की हवेने थोड्या सुकेल म्हटलं, पण पाऊस तर सुरू व्हायचा आहे. थोडा वेळ राहू देते आणि म्हणजे मग थोड्या वेळात जेवढ्या सुकेल तेवढ्या सुकेल, कारण मग मला प्रॉब्लेम नाही होणार, इकडे टाकायला जागा नाही होत. तर इथे पण टी शर्ट्स टाकलेले आहे, असू देते थोडा वेळ कपडे, हवेने सुकेल तोपर्यंत मी माझा नाश्ता आणि भांडे आहे ते धुवून घेते 2-3. तर चला, गौरवला म्हटलं मी मेंदूवडे कसे झाले, तर बोलला छान झाले. असे छान छोटे छोटे मेंदूवडे बनवले आणि सांबार बनवला, थोडा इन्स्टंट केला मी, एवढा वेळ न वेस्ट घालवता, कारण माझ्याकडे वेळ नव्हता तेवढा. आता परत मला स्वयंपाकाला पण करावं लागेल. त्याला विचारलं मी भूक लागली का परत, तर सांग. तो बोलला की आता भूक नाही लागणार, बघणार. अधेमध्ये मग म्हणतोच की मला हे खायला दे, ते खायला दे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलं की आम्ही बाहेर गेलो होतो भाजीचं वगैरे घ्यायला, तर सोनपापडी आणि चिवडा घेऊन आला तो. काहीतरी दिवसभर चरत राहायला पाहिजे आम्हाला.
म्हणून घेऊन आलेला आहे. आणि आभाळ खूप गळगळ करत आहे, बापरे. म्हणजे यावेळेस तर ऊन तर तापलीच, पण ऊन सोबत सोबत पावसाळा पण सुरू झाला. म्हणजे ऊन आणि उन्हाळा आणि पावसाळा मिक्स होता यावेळेस. बराच वेळ झाला आहे आणि थोडा पाऊस येतो, परत पाऊस जातो, परत येतो, हे असं खूप वेळचं नाटक सुरू आहे. आणि मी सगळे कपडे बाहेर टाकले होते, तर परत काढून घेतले आणि आतमध्ये टाकले आणि आता ऊन आलेली आहे. तर दिवसभरापासून हेच काम करत होती कंटिन्युअसली, की कपडे परत वाळत टाकत होती, परत काढत होती. तर आता मी एवढी कंटाळली की शेवटी म्हटलं आता रूममध्येच मोबाईलच्या स्पेसमुळे खूप प्रॉब्लेम होऊन राहिला आहे. तर चला थोडा नाश्ता करून घेते. आता वाजले 5:30 आणि बाहेर आता ऊन आलेली आहे. हो, तर हे बघा, माझी सोनपापडी नाही खायची, तू खाल्ली आपली सोनपापडीला हात नाही लावला, चिवडा खा, प्लेट पकड. तर नाश्ता करत आहे चिवडा आणि माझी सोनपापडी. तू आपली खाल्ली, ही माझी आहे.
सोनपापडी आवडत नाही म्हणून ना?
ही आवडते मला, कोणी नाही म्हटलं, पण मी कधी खायची नाही. नाही, एक बाईट. तर आता मस्त थोडासा नाश्ता करून घेते म्हणा. मग अशी मेंदूवडा खाल्ला होता.
अरे एक नंबर झाला होता.
गौरव नेहमी माझा मेंदू खातो, म्हणून म्हटलं चला आता मेंदू वडा खाऊ घालते गौरवला. <laughs> म्हणून सकाळी मेंदू वडा खाऊ घातला आणि आता आणखी परत भूक लागली तर चिवडा आणि सोनपापडीवर जोर. तर चला खाऊन घेते आणि परत एक काम आहे जे मी काढलेलं आहे ते मला करायचं आहे.